या घडीची एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील येठेवाडी येथील 19 वर्षीय युवक सार्थक गोरक्ष वाडगे याची भारतीय सैन्य दलात निवड झालेली आहे. शेतकऱ्याच्या मुलाची भारतीय सैन्य दलातील टेक्निकल इंडियन आर्मी या संस्थेमध्ये त्याची निवड झाल्यानं गावकऱ्यांनी त्याचं जंगी असं स्वागत केलेलं आहे. त्याची मिरवणूक काढत, त्याला हार टाकत, फेटा घालत त्याची मिरवणूक येठेवाडी गावात करण्यात आलेली आहे. यावेळेस नागरिकांनी भारत माता की जय, जय जवान जय किसान अशा घोषणा दिलेल्या आहेत. महाराष्ट्र ऑनलाईनसाठी आदेश वाकळे, संगमनेर.
ए, खाली उतरो, खाली उतरो.
गाणं भाऊ, इकडे बघ, ए, हात धरून बघ ना.
जा काका, उभे राहा तिथं. काका उभे राहा.
मित्रा, इकडून जा बरं तू. असं इकडून जा. माझ्याकडे बघ.
भारत माता की, भारत माता की. आज आमच्या येठेवाडी सारख्या दुर्गम भागामध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करत आईवडिलांच्या काबाड कष्टाची जाणीव ठेवून आमचा सार्थक गोरक्ष वाडगे यांचे भारतीय सैन्यामध्ये टेक्निशियन या पदावरती निवड झालेली आहे. अतिशय येठेवाडीकरांच्या दृष्टीनं अतिशय अभिमानाचा क्षण आहे, कारण आजपर्यंत आमच्या येठेवाडी गावामध्ये कुठल्याही प्रकारचा सैन्य दलामध्ये किंवा पोलीस दलामध्ये कुठलाही तरुण आजपर्यंत या ठिकाणी भरती झालेला नाहीये आणि सार्थकच्या रूपानं हा मान आज आमच्या येठेवाडी गावाला या ठिकाणी मिळतोय, म्हणून आम्हाला सार्थकचा या ठिकाणी अतिशय अतिशय अभिमान आहे. सार्थक, तुला नक्कीच अधिक चांगलं यश मिळो, याहीपेक्षा उच्च पदावर तुझी नियुक्ती व्हावी अशी मी येठेवाडीकरांच्या वतीने या ठिकाणी तुला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
काय वाटतं बरं, या स्वरूपाचा आदर्श बाकीच्या युवकांनी पण गावातला घेतला पाहिजे का? काय वाटतं?
खरं तर सार्थकची भारत देशाच्या सेवेसाठी सैन्य दलामध्ये टेक्निशियन या पदावर नियुक्ती झाली. खरं तर आम्हाला सार्थकचे मामा म्हणून रोडे कुटुंब तसेच एक संपूर्ण गावाला खूप खूप आनंद झालेला आहे. अगदी आनंदाने आमची छाती भरून आलेली आहे. आणि सार्थक विषयी सांगायचं म्हणलं तर आई वडील, आजी, चुलता, चुलती, सर्व कुटुंब अतिशय एक गावामध्ये एक सोज्वळ कुटुंब आणि कष्ट आणि प्रामाणिकपणा. आज खरं तर आईचे आणि वडिलांचे कष्टाला त्यांनी खरोखर त्याची जाणीव ठेवून त्यांच्या फार मोठी आनंदात त्यांनी भर टाकलेली आहे. तसेच आमच्या गावाला सुद्धा त्याच्या निवडीचा सार्थ अभिमान आहे आणि आमच्या येठेवाडी गावाचं नाव त्यांनी आज रोशन केलेलं आहे. खरं तर प्रथम त्यांनी सुरुवात केली. मला एवढंच सांगायचंय, सार्थकचा एक प्रेरणा घेऊन अनेक तरुणांनी कुठेतरी, खरं तर सार्थकनी फक्त 2च वर्षे अभ्यास केला आणि या पदावर तो नियुक्त झाला. मला एवढंच सांगायचंय तरुणांना, त्याची एक प्रेरणा घेऊन तुम्ही सुद्धा तुमच्या कुटुंबाचं आणि तुमच्या आयुष्याचं भलं करावं आणि असंच आमच्या गावाचं नाव रोशन करावं, असंच मला वाटतंय आणि थांबतो.
आमच्या गावात पहिल्यापासून आहे ना, म्हणजे भरपूर जणांनी ट्राय केला की भरती व्हावं, भरती व्हावी, पण कुठं हाईट मध्ये जात असतील, कुठं रनिंगमध्ये, काही आर्थिक अडचणीमध्ये अपयश पदरी यायचं. पण सार्थकने म्हणजे पहिला विजय आमच्या गावातून मिळवला आहे, त्याबद्दल मी त्याचा हार्दिक अभिनंदन करतो. आणि भरतीच्या वेळेस त्याच्या पायाला दुखापत पण झाली होती, त्या दुखापतीचा सामना करून त्याने ते यश मिळवलं, त्याबद्दल मी त्याचं अभिनंदन करतो. माझे 2 मिनिटं थांबवतो.
ठिकाणी
रोशन केलं. सार्थकबद्दल सांगायचं म्हटलं तर प्रामाणिकता आणि आपल्या वडिलांचा असणारा गोपालनाचा व्यवसाय, त्या व्यवसायामध्ये शेतीच्या कालावधीमध्ये जरी मदत करणे, चारा पाणी असेल, पाणी भरणं असेल, अशा तुमच्या आमच्या सर्वसामान्य कुटुंबातलाच हा तरुण आहे, परंतु जीवनामध्ये काहीतरी करून दाखवायची हिंमत त्याच्यामध्ये होती. आपण काहीतरी केलं पाहिजे आणि त्यातल्या त्यात त्याला त्याच्या आशाचा असणारा मुलगा.
आणि जिद्द, चिकाटी, मेहनत ही आजकालच्या तरुणांमध्ये दिसत नाही. बऱ्याच ठिकाणी मी अनेक तरुणांना सहज विचारतो, तुला पुढं काय व्हायचंय? म्हणतो काहीच नाही. म्हणजे त्याच्या पुढे ध्येयच नाही.
वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण इथं जमा झालो आहोत, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
गोरक्षनाथ वाडगे यांना आज जे सक्सेस मिळालं त्याच्याबद्दल मी माझ्या पूर्ण रोडे कुटुंबियांच्या वतीनं त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देते आणि भगवंताच्या चरणी एक प्रार्थना करते का या सक्सेस सोबत त्यांना पुढचं भावी आयुष्य आणि निरामय आरोग्य चांगलं दे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.